ण्यासाठी एक एक विमानंतर कायद्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये बुलंदाची निवड केली टी व्ही दिसते प्रश्न असा आहे की जी जावं सुलंदाची त्यांनी सिरी टी व्ही के त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक वीस एन्युलेशनची वर्षी स्क्रीन त्या ठिकाणी राबवली ऊस सिंचन आणि त्याच्यावर तिचा भाग वाघायचा झाला त्या भागामध्ये पिसेचा फळवा ऊस याचा शेतं वाढलेलं आहे आणि त्यावर साधिक स्थानिक लोकांचं म्हणणं असं की आणि कष्टी ही स्थिती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला यत्न सुटका करा हे सविस्तर सांगण्यात त्यांनी काल आम्हाला लोकांच्या समोर केलं मी असा विचार करतो याचा निर्णयासाठी केंद्र सरकार दिली आता एम आय एमआरजे सीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली दिसतात आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर ते केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक हे तिघांना तिघांशी बोलावं लागेल माझा प्रेम हा राहणार आहे की तिथे खासदार सुफियाताई आणि बाकीच्या भागातले प्रमुख कार्यकर्ते यांच्या समजेत मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावली

जिल्ह्यामध्ये भारताचं शिष्टमंडळ अतिहारी भाषांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात युए सर्वास होतो आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका द्यायची नसते हे जसं नरसिंगांच्या काळामध्ये झाले किंवा नंतरच्या काळात झालं तसंच आज या ठिकाणी होतं आज झालं आहे का आज त्यांनी काहीतरी आज का नवीन शिष्टमंडळं केली आणि त्यांना काही देश वाटून हो दिले दे आणि तिथं जाऊन जे मला दा पाहिजा मला झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत संबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे त्याच्यामध्ये यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही हे त्यांचं मत संजय राऊत मांडू सारखा त्यांचा अधिकार आहे पण त्यांच्याही पक्षाचे एक, एक सदस्य मला या शिस्त मिळाला दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथं आपलं स्थानिक राजकारण काढू नये अशी आमची भूमिका आहे